24ला जवळपास मी एक सुद्धा पेपर दिलेला नाही सरळ सेवेचा. एकच तो फक्त एक्झाम पुढे गेली होती आदिवासी विभागात, तिथं सुद्धा वेटिंगला आहे सर मी, फर्स्ट वेटिंगला. राज्यसेवा आणि कंबाईन्स एक जरी असती, म्हणजे MCQ pattern जरी असता, तरी मी तुम्हाला तेच म्हटलं असतं की एका एक्झामला फोकस करा, कंबाईन तर कंबाईन, राज्यसेवा तर राज्यसेवा. माझ्या वैयक्तिक अनुभवानं सांगतो की पहिली प्री तुम्हाला अभ्यास करून काढावं लागते, नंतरचे माझं 11 प्री ॲटोमॅटिक निघत गेले असं म्हणेन मी. नमस्कार, माझं नाव अथर्व अनिता महेश विटेकर. मी आपल्या जिल्ह्यातीलच वेरूळ येथील आहे. माझी सध्या 2024च्या राज्यसेवा परीक्षेमधून DYSP किंवा BDO पदावर निवड होणार आहे. मी माझं पहिले हे सांगतो, पार्श्वभूमी सांगतो. माझं शालेय शिक्षण सर्व गावाच्या ठिकाणी आणि माझी पदवी तालुक्याच्या ठिकाणीच मी पूर्ण केली. आणि 12वीचा निकाल लागल्यानंतर जसं तुमच्यासारखंच मी लहान होतो, एक 17-18 वर्षाचं, तेव्हाच मी आपला क्लास जॉईन केला होता की क्लिअर होतं की MPSC करायची म्हणून मी सर CET पण नाही दिली. म्हटलं कमीत कमी वेळात डिग्री करायची आणि कमीत कमी वेळात तिकडं पोस्ट काढायची, असा माझा एक उद्देश होता. मग मी इकडे ॲडमिशन घेतलं 2019च्या जून महिन्यामध्ये. एक 13 जूनला काहीतरी सर आपली बॅच सुरू झाली. मी असंच संभाजीनगरला आलो होतो क्लास पाहत पाहत, मग TV सेंटरपासून पाहणं सुरू केले. मग शेवटी इथं आलो, सरचं लेक्चर तेव्हा योगायोगानं सुरू होतं, रविवार होता आपलं मार्गदर्शन सत्र. मग त्या लेक्चरमध्ये बसलो तर मग समजा आपल्या reliable परिवारापणे आजसुद्धा मी इथं कायम सरचा विद्यार्थी असणार आहे. मग 2019ला डिग्री झाली. मग नंतर 6 महिने मी गावाकडून अपडाऊन केलं, ते मागं बसायचो आणि तिथून जायचो घरी, इकडे पुढं कधी आलोच नाही सर. मग मी पण ते नंतर मला समजलं की पुढे येणं जास्त गरजेचं होतं. मग नंतर कोविड लागला, नंतर ते 15-15 दिवस वाढत गेलं आणि आपल्या reliable परिवाराची कमिटमेंट होती की आम्ही सिलेबस एनी how पूर्ण करून घेणार. सर 2020ला राज्यसेवेचा सिलेबस वाढला होता, निवडणूक प्रक्रिया काही चॅप्टर वाढली होती किंवा बाकी सगळ्या GSमधले. तर सरांनी कोणती एक नवीन पैसा न घेता जी कमिटमेंट होती की आम्ही सिलेबस पूर्ण करणार, तर वाढलेला सिलेबससुद्धा आमच्याकडून पूर्ण करून घेतला. म्हणजे आमची बॅच जवळपास तिकडं पाहिली, आपला जुना क्लास होता, नंतर इकडं होता, खाली होता, आमची बॅच झूमवर सुद्धा झालेली. आणि मला वाटतं 1-2 लेक्चर आपले यूट्यूबला सुद्धा लाईव्ह झाले होते. म्हणजे मला असं आठवतं एकदा मी लॉकडाऊनमध्ये मी सामान भरून चाललो होतो, सरांचं 4-5 वाजता इकॉनॉमिक्सचं लेक्चर सुरू होतं, तर मी ST बसमध्ये ते घरी जाता जाता ते लेक्चर बघितलं होतं सर तेव्हा आपलं, मला ते अजूनही चांगलं आठवतं. तर आपल्याकडून सरांनी तेव्हा सगळा पूर्ण सिलेबस करून घेतला. मग दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये माझ्याकडून काय झालं, मी गावात राहायचो, मग गावातलं वातावरण, ते मुलं वगैरे, वातावरणाचा आणि संगतीचा खूप फरक पडतो असं मला वाटतं. मग मी दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये policebharti करायला लागलो. मी SRPF 2021ची जी कुसडगावची भरती होती, 1900 भरतीची 21ला झाली, तिथं मी पेपर पास झालो होतो आणि तिथं मी फिजिकलला गेलो होतो. आणि मी पॅरामिलिटरीमध्ये सुद्धा पेपर पास होतो, GD constable पदाचा.
तर मग तिथं मी आरामात जॉईन होऊ शकलो असतो, एक सरकारी नोकरी होती, अंगावर ड्रेस पण होता. पण नंतर मला काही चांगले लोक भेटले, आमचे भाऊजी पण आर्मीत सध्या कमांडो आहे, की ते म्हणे की तू इकडे येण्यापेक्षा तू तिकडेच काहीतरी चांगलं कर, वय कमी आहे आणि तू आता 1-2 नोकऱ्या तुला लागल्याच म्हणे की तू अजून काही पुढं करू शकतो. तसं MPSC माझा साईड बाय साईड सुरूच होतं. मग सर एकदा मंदिरामध्ये आले होते दर्शनाला, सहकुटुंब, सरचे आई वडील, बहीण भाऊ वगैरे सगळे होते सरांचे, आपल्या मॅडमसुद्धा होत्या. 8 नोव्हेंबर 21ला सर भेटले, आमचे काका वगैरे तिथं होते. सरांनी आमच्या काकाला सांगितले की याला पाठवून द्या, आता गावात ठेवू नका. मग ते माझ्या खूपच मागं लागले, मला दुसऱ्या दिवशी त्यांनी गावातून दिलं पाठवून. मग मी सामान घेऊन इकडे आलो, सरांना भेटलो. तोपर्यंत माझा 6व्या सेमिस्टरला मी आलो होतो डिग्रीच्या. ते कॉलेजचे पेपर काही ऑनलाईन झाले, काही ऑफलाईन झाले. सर ते कॉलेजचे पेपर म्हणजे आम्ही इतक्या पॅटर्नमध्ये दिले, 6 सेमिस्टर आम्ही 6 पॅटर्नमध्ये दिले. MCQ online offline <laughs> लिहायचं, MCQ म्हणजे ते तर पण आमचं भरपूर झालं. मग नोव्हेंबर 21पासून मग ते भरती वगैरे झाली डिसेंबर 21ला. मग 1 जानेवारी 22पासून प्रॉपर मग राज्यसेवेचा अभ्यासाला लागलो. आणि योगायोगाने तेव्हा जूनमध्ये प्री होते, 18 जूनला काहीतरी, तर ती योगायोगाने प्री पुढे गेली, 21 ऑगस्टला प्री झाली होती. आणि मला ती 1-2 महिने सिलेबस कव्हर करायला संधी भेटली. एक police भरतीच्या ज्ञानावर, मराठी व्याकरणच्या आणि सामान्य ज्ञानाच्या याच्यावर मी राज्यसेवेची पहिली प्री काढली. मी आजही हे ठामपणे सांगतोय की जे police भरतीचे आपलं समजा जी मराठी भाषा समजायला लागते आणि जे राज्यसेवेचं जे आपलं GK होतं, GS होतं, तर ते police भरतीच्या GKवर मी ती प्री काढली. आणि डिग्रीचा निकाल लागल्यानंतर 15 दिवसात सर मी राज्यसेवेची पहिली प्री पास झालो. मग तिथून पुढं आजपर्यंत मी जवळपास एक 12 पूर्वपरीक्षा पास आहे MPSCच्या. म्हणजे मी ज्या प्रीला बसलो का ती बी प्री पासच आहे, SR वगैरे त्याच्यामध्ये FSO वगैरे पण सगळं आलं. फक्त स्टिक टू the focus माझा राज्यसेवेच्या एक्झामलाच होता की आपल्याला राज्यसेवेतून पोस्ट काढायची. त्याच्यामध्ये मी कंबाईन नाही जवळपास एक्झाम पास आहे, पण कंबाईनच्या मेन्सला कधी मी फोकस नाही केला. पहिले 22ला लॉ होता, नंतर 23ला 24ला ते कंबाईनचा पॅटर्न बदलला. मग आता 3 वर्षामध्ये जवळपास 12 प्री पास आहे, त्याच्यापैकी 7 मेन्स दिल्या, 4 मेन्स पास आहे आपलं महसूल सहाय्यक वगैरे ते धरून. आणि आता राज्यसेवेची एक मुलाखत दिली आणि यावर्षी आपली वर्ग 1च्या पदावर निवड झालेली. तर सांगायचा उद्देश एकच आहे की police भरतीपासून प्रवास सुरुवात केला होता आणि आपण जे गावाकडे असतो आपण कार्यकर्ते, तर ते आपण करू शकतो किंवा आपल्यामध्ये ती क्षमता असते, फक्त ती क्षमता ओळखून द्यायचं काम सर करता. त्याच्यामुळे सरांना तुम्ही वारंवार भेटत असता. म्हणजे सरचा नंबर आहे 7028637028, जो माझा आजही पाठ आहे. 4 वर्ष आधी मी एकदा फक्त वाचला होता, बरोबर आहे का सर नंबर? तर ते सरांचा <laughs> नंबर आजही सुद्धा पाठ आहे. मी सरांना एवढं म्हणजे त्रास दिलेला आहे, कंटिन्यू व्हॉट्सअपला किंवा इथे क्लासला येऊन बसायचो, सरची वेळ घ्यायचो. कधी समजा का भेटणं जर का मागं पुढं झालो तर सर जिथं असेल तिथं सरांना जाऊन भेटायचा प्रयत्न करायचो, सरांना टार्गेट मागायचो आणि ते पूर्ण करून द्यायचं. जसं आपण सरांना जसे जशी प्रगती दाखवायला लागतो का, सर पण तसं तसं आपल्याला अजून एक नवीन नवीन दिशा, समजा एक दार उघडला का पुढचं दार उघडतं, एक दार उघडला का पुढचं दार उघडतं, सर पण तसे आपल्यासाठी नवीन नवीन दारं उघडून देत असतात. आणि मी क्लासला उभं आहे म्हणून क्लास लावा असं सांगणार नाही, मी आपल्याकडं पण. आणि नंतर मी एक शेवटच्या अटेम्पला फेब्रुवारी 2024मध्ये मी पुण्यामध्ये गेलो होतो. इथं मेन्सला आपले सर लोक वगैरे सगळे चांगलेच होते. आत्ताच राजेश सर पण भेटले, त्यांचं शिकवणं तर तुम्हाला माहितीच असेल. आता राजेश सरांबद्दल अधिक बोलायची गरज नाही. तर इथे सगळे सर लोक वगैरे चांगले होते, पण मला चांगले मित्र भेटत नव्हते डिस्कशनला किंवा नोट्स काढायला. एक समजा समजा ते मित्राच्या नोट्स कशा असतात ते एक मॉडेल भेटतच नव्हतं. राज्यसेवा 23ची मेन्स झाली, ते सुभेदारी गेस्ट हाऊस सेंटर होतं सर, तिकडून डायरेक्ट इकडं आलो. सरांना म्हटलं आशीर्वाद द्या, मला पुण्याला जायचं. सर म्हणे आशीर्वाद कायम आहे. सरांनी पुण्याला तिथं माझी व्यवस्था करून दिली, त्यांच्या मित्रांचे वगैरे नंबर दिले आणि फेब्रुवारी 24ला पुण्याला गेलो. मग पुण्याला गेलो तर मग समजा ती प्री थोडी लांबली, तर एक प्रॉपर अभ्यास केला, प्रॉपर नोट्स काढल्या. तिथं चांगले अजून जे समजा जे ॲडव्हान्स क्लासेस होते किंवा समजा जे काही टेस्ट सिरीज वगैरे होत्या तिथल्या, ते तिथल्या टेस्ट सिरीज जॉईन केल्या. आणि आता जवळपास मी 24ला माझं राज्यकर निरीक्षक म्हणजेच आपल्या STI पदावर सुद्धा निवड झालेली आहे आणि आता राज्यसेवेतून वर्ग 1च्या पदावर निवड झाली. सांगायचा उद्देश एकच आहे की योग्य वेळी योग्य वळण घेतलं पाहिजे. मी आमच्या गावाकडे एक police भरतीचा सुद्धा क्लास जॉईन केला होता 15 दिवस, पण थोडं त्यांचं शेड्यूल आमचं शेड्यूल जमलंच नाही. मग ती policebharti मी घरी बसून पास केली की म्हटलं आता क्लास सोडलेला आहे आपण police भरतीचा, नापास समजा आपण भरती दिली नाही तर घरच्यांचे तेवढे पैसे आपले वाया जातात आणि घरचे विश्वास ठेवणार नाही. मग तेव्हाच ती भरती पास केली आणि ती भरती समजा ते तिथंच तिथं विषय त्याचा बंद केला. आणि माझे 2023च्या अटेम्पमध्ये चुका काय झाल्या तरी मला सरांनी एक दोन वेळेस हुशार केलं होतं, पण मला ते तेव्हा कळलंच नाही. मी सरळ सेवेचे जवळपास 30 एक पेपर दिले राज्यसेवेच्या आणि कंबाईनच्या SRच्या वगैरे मेन्सला असताना. मग माझे 30 दिवस ते पेपरमध्ये चालले गेले आणि मला ते समजलंच नाही की आपल्या याच्यामध्ये आपण ट्रॅपमध्ये अडकतोय किंवा आपण त्या चक्रव्यूहामध्ये अडू लागलो. तर 24ला जवळपास मी एक सुद्धा पेपर दिलेला नाही सरळ सेवेचा. एकच तो फक्त एक्झाम पुढे गेली होती आदिवासी विभागात, तिथं सुद्धा वेटिंगला आहे सर मी फर्स्ट वेटिंगला. मी 24ला सरळ सेवा दिलीच नाही, 24 आणि 25मध्ये एक सुद्धा पेपर दिला नाही. काही फॉर्म भरलेले होते ते तिथंच सोडून दिले. सांगायचा उद्देश काय आहे की एका एक्झामला फोकस करा. आता तरी कंबाईन आणि राज्यसेवेचा सिलेबस तर मेन्स वेगळीच आहे. राज्यसेवा आणि कंबाईन्स एक जरी असती म्हणजे MCQ pattern जरी असता तरी मी तुम्हाला तेच म्हटलं असतं की एका एक्झामला फोकस करा, कंबाईन तर कंबाईन, राज्यसेवा तर राज्यसेवा. आता काय होणार आहे, तुम्हाला एवढी चांगली संधी की 1 जानेवारी 2026 पासून महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या सरळ सेवा आहे तेवढ्या सगळ्या आपल्या MPSC मार्फत त्या कंडक्ट केल्या जाणार आहे. आणि सरळ सेवेचे पण जे काही पद असे की ज्याला STI PSI पेक्षा चांगला पगार आहे किंवा एक चांगली सुंदर काम करायची संधी त्या पदांना सुद्धा. तर आपलं एकच हे पाहिजे टार्गेट की प्रॉपर एकच एक्झामला फोकस करायचं, हे बेसिक गोष्ट आहे. राज्यसेवा मेन्स आता काही तुमच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्हवाले आपले कार्यकर्ते असतील तर सिलेबस मी राज्यसेवा मेन्सचा सर माझ्या सगळे मिळून 7 आणि राज्यसेवेचे 2 मेन्स झाल्यानंतर मी सिलेबस लिहून काढला पहिले. तोपर्यंत मला समजलंच नव्हतं. सिलेबसचं महत्त्व सांगतो की 2 वेळेस रोजगार हमी योजना होती, म्हणजे मनरेगा वेगळी होती सिलेबसमध्ये आणि रोजगार हमी योजना वेगळी होती. हे मला कधी कळलं जेव्हा मी तिसऱ्या चौथ्या वेळेस सिलेबस लिहिला माझ्या हातानं प्रिंट समोर असताना, तेव्हा मला समजलं. तर पास व्हायचं एकच रहस्य सांगतो की चांगले नोट्स काढा प्रॉपर, ग्रुप डिस्कशन करा, चांगले क्लासेस लावा आणि चांगले टेस्ट सिरीज करा. आणि एक तुमचं मेंटोर पाहिजे. आपल्याकडे सरांच्या रूपाने एवढे मोठे मेंटोर आहे की तुम्हाला अजून कोणाकडे जायची गरजच नाही आहे. आणि जरी कुठं जावं वाटलं तुम्ही बिनधास्त जाऊ शकता. एखादा मोठा भाऊ असतो किंवा एखादा अधिकारी मेंटर असतो. पण सरांनी आता आमच्यासारखे म्हणजे माझ्यासारखे जवळपास सरांनी 5-10 हजार पोरं पाहिलेले असतात, म्हणजे जे सिलेक्ट झालेले. आणि बाकी सगळे दुसऱ्या क्षेत्रामध्ये जे समजा ज्यांनी दुसऱ्या क्षेत्रामध्ये कंटिन्यू केलं, सरांनी जवळपास मला वाटतं सर 1 लाखभर तुम्ही पोरं पाहिले असेल, कारण की तुमचे तेव्हा गावाकडं पण सेशन वगैरे आमच्याकडे तेव्हा झालेले, आपलं परभणीला होतं, जालना जिल्ह्यामध्ये होतं. तर लाखभर पोरं ज्या माणसानं पाहिले त्या माणसाची नजरेनं तो समजा तो मुलगा ओळखून घेतो असं मला वाटतं. तर एक चांगला मेंटर पाहिजे, ग्रुप डिस्कशन, टेस्ट सिरीज आणि चांगले क्लासेस पाहिजे. आणि एकच आहे की तुम्ही कोणत्या, मी माझ्या वैयक्तिक अनुभवावरून सांगतो की पहिली प्री तुम्हाला अभ्यास करून काढावं लागते, नंतरचे माझा 11 प्री ॲटोमॅटिक निघत गेले असं म्हणेन मी. एक पहिले प्री काढले तो मेन्सचा कॉन्फिडन्स आला ना, आणि एकदा मेन्सचा सिलेबस जर का तुमचा कवर असेल ना, तुम्ही प्रीला जाऊन बसता आणि तुम्ही त्या पेपरमध्ये मार्क घेऊन येता. आणि प्रीचं एकच रहस्य ठेवायचं की 60-65वर कटऑफ लागतो ना, तर आपण 70+ मार्क घ्यायचे. या कंबाईनला सर 62.5 कटऑफ होता, मला 73 मार्क होते. आणि गटकाचा 48 कटऑफ होता, मला 65 मार्क होते. ते एकच आहे की ते कटऑफचे ते लेवलचं आपलं हेच ठेवायचं नाही. तिथून पुढं आपलं प्लस 10% 20% मार्क पाहिजे. त्यानं काय होतं की त्या चर्चेमध्ये अडकत नाही, माझं होईल का, माझं कसं होईल, त्या चर्चेमध्ये माणूस अडकत नाही. सध्या तुम्ही आता बऱ्यापैकी तुम्ही फर्स्ट इयर सेकंड इयरवाले दिसताय, काहींची डिग्रीसुद्धा पूर्ण झाली असं, तर तुमच्यासमोर एकच टार्गेट पाहिजे की प्रीचा करता करता तुम्ही पहिले मेन्सचा सिलेबस पूर्ण करून घ्या. म्हणजे मला पुणे आणि संभाजीनगरमध्ये काय जाणवलं की आपल्याकडे पोरं 12 महिने प्रीचाच अभ्यास करतात, तेच पुण्याला काय करतात मुलं जवळपास 8 ते 10 महिने मेन्सचा अभ्यास करतात. मेन्सचा अभ्यासामध्ये प्रीचाही बऱ्यापैकी अभ्यास होऊन जातो. मग जे काही छोटे मोठे टॉपिक राहिले पर्यावरणासारखे किंवा प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासासारखे, ते ते 2 महिन्यामध्ये कव्हर करतात. तर तुम्ही सुद्धा तशीच स्ट्रॅटेजी ठेवायची, एक जवळपास 8 महिने मेन्सचा अभ्यास प्रॉपर करून घ्यायचा. तुमच्या डिग्रीचं पण तुम्ही ते प्रॅक्टिकल किंवा जे आपले कॉलेजचे पेपर वगैरे असतात पहिले त्याला प्रेफरन्स द्यायचा, कारण की डिग्री शेवटच्या वर्षाला क्लिअर निघली पाहिजे. कारण की ती शेवटच्या वर्षाला क्लिअर नाही निघली तर एक वर्ष पूर्ण व्हायला जातं. ते पहिले डिग्रीचं करायचं, मग आपलं पहिले मेन्सचा सिलेबस पूर्ण करून घ्यायचा आणि मग प्रीच्या मागं लागायचं. आणि मॅथमॅटिक्स, करंट हे जे 2-4 विषय असे त्या विषयामध्ये ज्याला मार्क येतं का तोच पास होतो. बाकी आपले पॉलिटी, इकॉनॉमिक्स वगैरे हे विषय सगळ्यांनी आता ते आपल्याला आलेच पाहिजे. म्हणजे समजा 10-15 मार्काला इकॉनॉमिक्स असलं तर जवळपास सगळ्यांना 12 येतं ना, तर मला 12 आलेच पाहिजे. 13, 14, 15 तो त्या वर्षीचा पेपरचा भाग असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मी तुमच्यासारखं समजा असंच होतो लहान तेव्हा समजा इथं येऊन बसायचो, सरांचे जे आपले नोटचे स्ट्रॅटेजी आता उज्ज्वला मॅडमच्या, राजेश सरच्या, ऋतुराज सरच्या, आपल्या धनंजय सरच्या, त्या नोट्स मी अजूनसुद्धा जपून ठेवलेल्या आहे की यार मी तेव्हा त्या नोट्स काढल्या होत्या. आता तेव्हा काही समजायचं नाही किंवा ते पचायचंच नाही एवढा मोठा सिलेबस किंवा एवढा ॲडव्हान्स लेवलचा सिलेबस, पण जे कानावर माझ्या पडलेलं होतं ना का ते पहिली प्री माझी निघायला त्याचा जास्त मला फायदा आला असं मी म्हणेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या वयामध्ये कसं असतं, चमकणाऱ्या गोष्टी असतात. प्रत्येक चमकणारी गोष्ट सोनं नसते, हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा तुम्ही नक्कीच पुढे जाणार आहे.
बरोबर आहे का सर? की all that glitters are not gold हे तुम्हाला लवकर समजलं पाहिजे. आता मला काय म्हणायचं तुम्ही समजून घ्या, नाही तर मित्राला विचारा. सांगायचा उद्देश काय आहे की या गोष्टीमध्ये अडकायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं डिस्ट्रॅक्शन काय आज आपल्याकडं की मोबाईल आहे. मी आता सरांना तेच बोलता बोलता बोललो की 23.5 तास माझा मोबाईल बंद असायचा. एक अर्धा तास फक्त मी घरी बोलायचं किंवा काही सोशल मीडियाचे अपडेट्स किंवा टेलिग्रामचे अपडेट्स त्याला चेक करायचो. एक छोटा मोबाईल घेतला होता आणि तो नंबर फक्त माझ्या आईकडं आणि माझ्या वडिलाकडं होता, बाकी कोणाकडेच नव्हता. नाही तर जो मित्र फोन करतो का आपण त्यालाच तो नंबर देतो आणि त्याच्यामुळेच आपण मोबाईल बंद करतो. म्हणजे ते स्टॅटिस्टिक्स कुठं समजा ते जमतच नाही आपलं. एक मोबाईल बंद करा. हे जे रील वगैरे यानं काय होतं, आपलं अटेन्शन स्पॅनच कमी होऊ लागलेला आहे आता. कमीत कमी 2 तास तरी अटेन्शन पाहिजे पेपरमध्ये. जर का डिस्क्रिप्टिव्हचे मेन्स 3-3 तासाचे असतील, 5 दिवस असतील, तुमचं अटेन्शन स्पॅन ते रील ह्या ज्या गोष्टी त्या कमी करू लागलं. एक 10 सेकंदाचं आपलं अटेन्शन आपण ते रील स्क्रोल त्याचं वरती करतो, समजा स्क्रोल करतो, त्यांना आपलं अटेन्शन स्पॅनच कमी होऊ लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय अजून त्याच्यामध्ये एक 6.5 दिवसाचं अभ्यासाचं नियोजन करायचं. त्यांना काय होतं फायदा की एक रविवारी 5 नंतर कंपल्सरी ब्रेक घ्यायचा. म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी ब्रेक घेऊ शकता, पण एक 6.5 दिवसाचं नियोजन केलं ना तर दुसऱ्या दिवशी आपण परत उठून अभ्यास किंवा जायची आपली इच्छा होती. आपण काय करतो की सकाळी 7 ते 11चं 5-5 मिनिटाचं नियोजन लिहितो. ते वैयक्तिक तरी माझ्याकडून कधीच फॉलो नाही झालं. मी फॉलो करायचा प्रयत्न करायचो आणि असं नसतं कोणी सकाळी 7ला अभ्यासिकेत येतं कोणी येतं. आता मला ती एक वाईट सवय काय लागली होती, मी सकाळी 10ला 11ला अभ्यासिकेत जायचो, पण मला मोबाईल किंवा बाकीच्या गोष्टी नसल्यामुळं मी अभ्यासिकेत गेलो का मग मी अभ्यासिकेतच होऊन जायचो. आणि माझ्या अभ्यासिका अशी कोपऱ्यात लावली होती आणि अशी सीट कोपऱ्यात घेतलं होतं की ती कोणाला सापडलं नाही, म्हणजे सापडलंच नाही शेवटपर्यंत माझ्या मित्राला मेन्स होईपर्यंत. नाही ते कसं असतं, मित्र असले का आपण खाली जातो, चहा वगैरे गप्पा वगैरे, 2-1 तास कसे निघून जातं ते समजत नाही. मग लगेच जेवायची वेळ होती. मग ते जे समजा आपला जो अभ्यास बुडला का मग ते रात्री फार रिग्रेट होतं आपल्याला की यार माझा अभ्यास बुडला, आता मी काय करू. तर एक कोपऱ्यातले अभ्यासिका होते आणि मोबाईल बंद केला होता ना, त्याचा मला इतका भारी फायदा आला की मनशांती मला लाभायला लागली. आणि एकदा अभ्यासाच्या त्या सीटवर बसलो का ॲटोमॅटिक माझ्या हात वळायचा अभ्यास करायला. आपण ते चुकतं काय की त्या रिडिंगच्या सीटवर रील पाहायची सवय लावतो. सरही आपल्या रिडिंगमध्ये चक्करच सरांचे कंटिन्यू असते. मी आपल्या खालच्या अभ्यासिकेत सुद्धा जवळपास वर्षभर होतो, नंतर तिकडे नागेश्वरवाडीमध्ये होतो आणि नंतर पुण्याला गेलो. ते काय आपल्यावर कोणाचं तरी लक्ष पाहिजे किंवा कोणाचं लक्ष जरी नसेल तर आपण स्वतःशी आणि आपल्या आईवडिलांशी प्रामाणिक पाहिजे. आज आपल्याला मोठ्या शहरामध्ये येऊन इथं वर्गामध्ये बसून अभ्यास करायची संधी मिळते म्हणून आपण इथं बसलेलो आहे. मला माझ्या घरच्यांनी किंवा माझ्या गावातल्या लोकांनी संधी उपलब्ध करून दिली म्हणून मी आज तुमच्यासमोर इथं एवढं मोठेपणानं बोलतोय. मला जर का संधी भेटली नसती तर मी गावात आज काहीतरी समजा छोटं मोठं काम करत राहिलो असतो. ते एकच आहे, आपल्याला संधी भेटलेली, चांगले माणसं भेटलेले, तर संधीचं सोनं करा आणि माणसांचा आदर करा. आपला उद्देश एकच पाहिजे इथं, मला पास व्हायचं आणि बाहेर जायचं. मग कोणाचं इकॉनॉमिक्स काय चाललं, कोणाचं काय कसं काय, हे आपले पोरांचे प्रकार आहे. आता मी पण कालपर्यंत पलीकडे होतो म्हणून मला सगळं माहीत होतं, पण आपला एकच उद्देश काय पाहिजे की आपण इथं पास व्हायला आलेलो आहे. आता हिस्ट्री किंवा चांगला विषय असतो, त्या स्टोऱ्यामध्ये माणूस रमत जातो, कोण कधी आलं, कोण कधी गेलं, लढाई कशी झाली, ब्रिटिशांनी काय केलं, अजून दुसऱ्या आपल्या नेत्यांनी काय केलं.
ते राहिला अवांतर वाचनाचा विषय, त्यासाठी रविवारी संध्याकाळ सांगितले, पिक्चर पाहायला, रील पाहायला, कुठं फिरून यायला. आपलं 6.5 दिवस काय आहे की एक्झाम, सिलेबस, क्वेश्चन आणि मी, हे तुम्ही एकदा नियोजन फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी वारंवार नोट्सवरच जोर देईल, कारण की सरांनी ज्या नोट्स सांगितल्या त्या अजूनही मी जपून ठेवलेल्या आहे. की तुम्ही नोट्स काढले ना तर बाजूच्या मुलांना 10 वेळेस वाचू द्या आणि तुम्ही तुमच्या नोट्स एकदा किंवा दोनदाच वाचू द्या. ते 10 वेळेस वाचण्यापेक्षा तुमच्या एकदा जे वाचलेले नोट्स हातानं काढलेले आपल्या, ते सगळ्यात महत्त्वाचे आपलं गेम चेंजर ठरतो याच्यामध्ये. बाकी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि reliable परिवारानं मला जी इथं जी बोलायची संधी उपलब्ध करून दिली त्याच्याबद्दल आपले सर्व टीमचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि कोणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता सर. हां, बरोबर बरोबर बरं. आता डिस्क्रिप्टिव्हचं कसं आहे की ते कोणती तयारी आपल्यावर असते. आता भरपूर लोक, टॉपर लोक यूट्यूबला पण सांगतात की मी गावाकडे राहून गेली किंवा मी अजून कुठं राहून गेली. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की एक्झाम सिलेक्ट करायची की मला कोणती एक्झाम द्यायची. आणि तुम्हाला एक मनापासून खरंच सांगतो की एक police व्हायला सुद्धा तेवढीच मेहनत करावं लागते आणि कलेक्टर व्हायला सुद्धा तेवढीच मेहनत करावं लागते, कारण की त्या पदाला सुद्धा तेवढंच कॉम्पिटिशन झालेलं आहे. आणि UPSC असेल, आपलं MPSC असेल, CGL असेल, कॉम्पिटिशन सगळीकडे सारखंच आहे. तुमचा स्वतःवर विश्वास पाहिजे. एकदा घरच्यांसोबत बोलून घ्यायचं की अशा असे आमची परीक्षेची योजना असते, अशा अशी खर्च आणि अशा असं मला वेळ लागू शकतो. घरच्यांचा तुमची तयारी असेल तर बाकी कोणाचं काही ऐकायची गरज नसते. आणि राहिला विषय इथं तयारी होऊ शकते का, एक 6 महिन्यामध्ये तुमचा तुम्हाला अंदाज येईल इथं तयारी होऊ शकते का, तर 100% होऊ शकते. पण तुम्ही करू शकता का हे एक तुम्हाला 6-8 महिन्यामध्ये अंदाज होऊन जाईल. जर का तुम्हाला अंदाज आला इथं करू शकता तर इथंच कंटिन्यू करायचं, नाही तर तुमच्याकडे बाकीचे ऑप्शनसुद्धा तुमच्याकडे असणारच आहे, त्या हिशोबाने नियोजन करायचं. फक्त एकच आहे, निर्णय स्वतःचा पाहिजे, स्वतःचा, स्वतःच्या आईवडिलांचा आणि आपल्या मेंटरचा निर्णय पाहिजे. बाकी तिसरा काही पण म्हणू द्या, त्याला हे नाही करायचं. आता मी लहान होतो, मला सगळे म्हणायचे आम्ही पण पहिले राज्यसेवा करायचो, मग कंबाईन, मग तलाठी, मग आता MIDC. मला ते मला असं ते सांगायचा प्रयत्न करायचे मला, पण माझं एकच होतं की राज्यसेवा राज्यसेवा, तलाठी नको, सरळ सेवा नको, कोणतीच नको. तर वातावरणाचा फरक नाही पडू द्यायचा सर आपल्यावर, निर्णयाला ठाम राहायचं आपल्या, हे सांगायचं मला. हो, राज्यसेवेचं नाही, आपल्या माननीय लोकसेवा आयोगानं प्रीच्या सिलेबसमध्ये कोणताही बदल नाही केलेला आहे. पण तुलनात्मकरित्या आता डिस्क्रिप्टिव्हची मेन्स असल्यामुळं किंवा जे नवीन नवीन समजा दरवर्षी पेपर सेटर त्यांचा आदला बदल सुरू असते, तर तुलनात्मकरित्या काही प्रश्नाची स्ट्रॅटेजी बदलू शकते. पण आपल्याकडे बेसिक काय आहे, आपले जे आपल्या सोर्समधला प्रश्न आपला बरोबर आला पाहिजे. माझ्या नोट्समधून जर का प्रश्न येऊ लागला आणि मी हातानं नोट्स काढून 10 वेळेस वाचून जर का प्रश्न चुकत असेल तर ते माझंच कुठंतरी चुकतंय. आणि राहिला विषय, एकदा तुमचं सिलेबस कव्हर झाला ना मेन्सचा वगैरे, तर जो लांबचा प्रश्न असतो का तो तुम्हाला बरोबर आणता येतो, ऑप्शन मायनस करून किंवा तत्सम काही प्रकारे तो प्रश्न आपल्याला काय गोल करायचा आहे.
बस एवढं आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजे. आणि प्रीच्या दरवर्षी एक 10-20% 10-20% पॅटर्नमध्ये बदल होतच असतो, तर त्याला आपण तयार पाहिजे बदल व्हायला. म्हणजे एकदमच बदल झाला तर आपल्याला भीती नाही वाटली पाहिजे. त्यासाठी चांगल्या टेस्ट सिरीज लावायचे आणि ते टाईम लावून सोडवायच्या, त्याचं टेस्ट सिरीजचं ॲनालिसिस करायचं. आणि आपल्या इथल्या मुलांचं काय थोडे मागं पुढं होतं की ते एकदा ॲनालिसिस केलं का आपण तो पेपर फेकून देतो. ते आम्ही काय करायचो पुण्याला आमचा ग्रुप, आमचा सगळा ग्रुप जवळपास आता सगळ्या राज्यसेवेच्या निकाल आहे ते कंबाईनच्या निकालामध्ये आम्ही दर 8 दिवसांना तो पेपर एकदा काढायचो आणि सर त्याचे परत रिव्हिजन करायचो एकदा. असं जेव्हा आम्ही करायला लागलो ना, माझ्याकडे जवळपास एक 10 एक टेस्ट पेपर जमले होते, म्हणजे प्रीला पण आणि मेन्सला पण प्रत्येक विषयाचे. तर नंतर नंतर असं व्हायला लागलं होतं की आम्ही एक 20 मिनिटामध्ये 10 पेपर वाचायचो. समजा 100पैकी 5च प्रश्न हायलाईट करून ठेवायचो, 5-5 करत आम्ही 20 मिनिटामध्ये 10 पेपरची आमची रिव्हिजन व्हायची पूर्ण. म्हणजे पूर्ण टेस्ट सिरीजचे जेवढे प्रश्न आम्ही ते पेपरमध्ये रिफ्लेक्ट करायचो आपले, असं व्हायचं. तुम्ही त्या हिशोबाने तुमचं नियोजन करा. बरं, करंटचं सांगतो. मी पहिले मासिक वाचायचो, पण मासिकचं मला काय वाटलं की 12 महिन्याचे 12 मासिक होतं, एक वर्ष तरी धरलं तर त्या 12 मासिकची ना शेवटच्या दिवशी रिव्हिजन नाही पडायची. मग मी नंतर एक इयरबुक घेतलं सिम्प्लिफाईडचं. मग ते त्या इयरबुकचं कसं होतं, शेवटच्या दिवशी माझी त्याची रिव्हिजन पडायला लागली आणि कॉन्फिडन्स वाढला. आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो सर, माझे 2300 आणि 2400 राज्यसेवेची प्री मी फक्त करंटवर पास झालेलो आहे. बाकीच्या विषयामध्ये एखादा प्रश्न माझा मागं पुढं झाला होता, पण करंटला मला 23ला 14पैकी 14 प्रश्न बरोबर होते आणि 24ला 11 प्रश्न, म्हणजे 24चं करंट खरंच अवघड होतं, पोरांचे 3-4 आले, त्या तुलनेनं माझे 15पैकी 11 प्रश्न बरोबर आहे. मग तिथं मी 11 प्रश्न म्हणजे मायनस करून 10 आणि तिथं मी 20 मार्कांना पुढे गेलो, म्हणून माझी राज्यसेवेची प्री निघाली. एकच आहे, कोणता विषय सोपा अवघड नसतो. आता मला स्टार्टिंगला भूगोलची खूप भीती वाटायची पहिले, पण नंतर नंतर मला भूगोलनंच पास केलं, कधी करंटनं केलं. 2200 राज्यसेवेची प्री मला भूगोलनं पास केलेलं आहे. कोणता विषय सोपा अवघड नसतो. आपल्याला ज्या विषयाने मार्क दिले तो विषय आपल्यासाठी सोपा, ज्या विषयाने मार्क दिले नाही तो विषय अवघड. म्हणजे माझं 23 सांगतो, SRचे सुद्धा मी कट ऑफ फार केला होता. मला विज्ञानला 0.50 मार्क होते मायनस करून, आणि 24ला मला विज्ञानला मायनस करून 12.5 मार्क आहे. काय बदललं? स्ट्रॅटेजी बदलली, नोट्स काढल्या आणि त्यालाच रिव्हिजन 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 केलं. म्हणजे कुठं अर्धा मार्क आणि कुठं 12.5 मार्क, म्हणजे जे 73 मार्क आहे का ते विज्ञानच मला एकटं विज्ञाननं भरून दिले. आणि करंट अफेअर कसा व्होलाटाईल विषय, कधी अवघड येतो कधी सोपा येतो. अवघड जरी आला ना, आपण 10 प्रश्न काढलेच पाहिजे 15 पैकी. जर का तुम्ही 5-7 वर खेळले तर मग थोडं मुश्किल होऊन जातं, नंतर बाकीचे विषय आउट ऑफ पाहिजे. करंटबद्दल खूप निगेटिव्ह चर्चा असते मार्केटमध्ये, पण मी ठामपणे सांगतो तुम्हाला, माझे पेपर आन्सर की पण मी दाखवू शकतो, मी करंटवर प्रे काढलेले म्हणून. इयरबुक, त्याचे रिव्हिजन आणि शक्य असेल तर करंटचे नोट्स काढायचे. विचारा ना. हां.
PYQ आयोगाचा कोणताही पेपर घ्या किंवा तुम्ही कोणताही रँडम एक MCQचा पेपर काढून बघा, तुम्ही सेटनेट जरी काढून बघितला तर तो PYQ बेसच असणार आहे. तर PYQ आपलं ॲनालिसिस चांगलं झालं पाहिजे. PYQचं कसं असतं, तुम्ही एखादं पुस्तक घेता, ठोकळा एखादा, आणि तुम्ही पाहू लागले उत्तर, नंतर नंतर काय होतं, उत्तर पाठवून जाता. पण आयोगाचं त्याच्यामध्ये रिडिंग बिटवीन the line काय किंवा आयोगाचं त्याच्यामध्ये मतितार्थ काय किंवा गर्भितार्थ काय हे तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा. बाकी ते किती उत्तर माझे PYQचे बरोबर येतात किंवा किती उत्तर चुकता त्याला महत्त्व असणार नाही आहे. की PYQ is the Bible किंवा PYQ is the key ही आपली म्हण आहे MPSCमध्ये. तर PYQला रोज जवळपास नवीन मुलांनी किंवा जुन्या मुलांनी सुद्धा एक तास ते सव्वा तास दिला पाहिजे.